तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक लेआउट घेऊन आलो आहे अथर्व पार्क म्हणून, जे आपल्या amravati नागपूर रोडवर, बस रोड टच म्हणजे amravati नागपूर रोडवर आहे. हे जे ड्रीमलँड आहे, हे समोर जे ड्रीमलँड दिसत आहे, बस त्याच्या अपोजिट साईडलाच अथर्व पार्क आहे. हे नानकराम टलडा मार्ग जो लिहिला इथे हे बोर्ड, बस याच्या आतमध्ये इथे अथर्व पार्क आहे. बघू शकता, हा अथर्व पार्कच्या आतमध्ये इथेच बस 100-200 मीटर आतमध्ये गेल्यानंतर तर हे लेआउट आहे. बघू शकता, हा लेआउटमध्ये जाण्याचाच रस्ता आहे. सिमेंटचा पद्धतशीर रोड केलेला आहे. आणि हा जो रोड आहे amravati नागपूर रोड आहे, amravati नागपूर रोड आहे बस. आणि हे जे समोर दिसत आहे हे ड्रीमलँड आहे, बस त्याच्या अपोजिट साईडला. तर चला गाईज, मी तुम्हाला आतमध्ये नेतो की लेआउट कसं काय आहे आणि रेट वगैरे पण तुम्हाला सांगतो, किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये मी रेट वगैरे सगळं टाकून देईन. तर चला, तुम्हाला आधी पहिले लेआउट वगैरे दाखवतो, शेवटी तुम्हाला लेआउटची पूर्ण डिटेल देतो. चला गाईज, आपण पहिले आतमध्ये जाऊ लेआउटच्या. गाईज, आपण लेआउटच्या आतमध्ये आलो आहे. बघू शकता, असा सिमेंटचा भरपूर मोठा असा रोड आहे आणि रोडच्या साईडला असं चेकर्स वगैरे लावण्यात आले आहे, नाली आहे, स्ट्रीट लाईट आहे. आणि इकडे मागे आल्यानंतर इकडे भव्य प्रवेशद्वार आहे. ते जे दिसत आहे ते प्रवेशद्वार आहे. तिथून आल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर बघू शकता इकडे plot आहे. प्लॉटची जी दिशा आहे गाईज, पूर्व पश्चिम अशी ठेवण्यात आलेली आहे. आणि इथे काही रोहाऊसचे कामं चालू आहे. बघू शकता, घरं वगैरे पण बनवून राहिले आहे. आणि इकडे पण एक घराचं काम चालू आहे, कंस्ट्रक्शन. तुम्हाला तिकडे पण नेतो. बघू शकता, इकडे आतमध्ये डांबराचे रोड आहे. जो मेन रोड आहे तो सिमेंटचा ठेवण्यात आलेला आहे. बघू शकता, असं हे लेआउट आहे. भरपूर रोड टचच लेआउट आहे. रोड टच म्हणजे 50-100 मीटर आतमध्ये आहे. आणि हे लेआउट जे होतं गोविंदा ग्रुपतर्फे होतं. आता याच्यातले plot सेल झाले. आता आपल्याजवळ याच्यात रिसेलवाले plot आहे गाईस, बघू शकता, रिसेलवाले plot आहे. याच्यात 1000 आणि 1200चे तुकडे आपल्याकडे विक्रीस आलेले आहे. चला गाईज, तुम्हाला तिकडे रोहाऊस वगैरे घरं वगैरे बनत आहे तिकडे नेतो. तर गाईज बघू शकता, अथर्व पार्कमध्येच हे रोहाऊस <coughs> बनलेले आहे. बघू शकता, हे तुम्हाला झूम करून दाखवतो. असे रोहाऊस तयार झालेले आहे रोहाऊस, आणि मला वाटते सेल पण झाले असेल. बघू शकता, असं हे लेआउट आहे. भरपूर असा जबरदस्त लेआउट आहे. बघू शकता, सिमेंटचे रोड आहे गाईज आणि नाल्या पण तयार झालेल्या आहे. स्ट्रीट लाईट पण आहे, बघू शकता स्ट्रीट लाईट आहे. आणि इथे एक घराचं पण बांधकाम चालू आहे इथे, बघू शकता. आणि तिथे पण रोहाऊसचे कामं चालू आहे गाईज.
आणि हे हाऊस इथं कंप्लीट झालेले आहे, बघू शकता असं हे. जर गाईज ह्या लेआउटमध्ये कोणाला plot लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. plot ची जे साईज राहणार आहे 1000 ते 1200 स्क्वेअर फूटची plot ची साईज राहणार आहे. आणि जो रेट आहे, रेट मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, रेट जो काही असेल. आणि कोणाला आपल्या amravati मध्ये plot वगैरे लागल्यास माझ्याशी तुम्ही संपर्क करू शकता. खरेदी विक्री आपण योग्य भावात करून देऊ. आणि लेआउटमध्ये बघू शकता काही मंदिर पण बनलेलं आहे, तिथेच गार्डन पण आहे. एकदम जबरदस्त लेआउट आहे. तुम्ही इन्व्हेस्टमेंट किंवा राहण्याच्या हिशोबाने लेआउट चांगला आहे. तर ओके बाय गाईज, आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन नवीन लेआउटमधले plot घेऊन येत राहू. तर बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.